आपल्या पोटच्या मुलीबद्दल अशी खबर ऐकल्यामुळे भूमीला ते खरं वाटतं आणि भूमी ही क्षितिजाला आणण्यासाठी अबोलीच्या घरी जाते. एकतर तिला तो फोन आल्यामुळे ते ऑलरेडी खूप तिला धक्का बसलेला असतो, त्यामुळे ती घरात कोणालाही ही खबर न सांगता एकटीच आता घरातून निघून जाते आणि आकाशला सुद्धा माहिती नसतं, ते एकटीच आता अबोलीकडे आलेली असते. तिकडे गेल्यावरती तिला आता धावतच ती सुटते, खूप घाईघाई ती गेलेली असते आणि अबोलीच्या घरी गेल्यावर अचानक भूमीला दारात पाहून आता अबोली म्हणते की तू इथे कशाला आली आहेस, मी तुला काय सांगितले, तुला जे पण काम असेल ते कोर्टामध्ये येऊन बोलायचं, तू अशी अचानक माझ्या घरी का आली आहेस? हे बघ, तू क्षितिजाला भेटायला आली असती तर मी तुला भेटू देणार नाहीये. आता कायदेशीररित्या ही अबो क्षितिजा माझी झाली आहे, त्यामुळे मी तुला परमिशन देणार नाही भूमी, आज तू आता आली तशी परत जा. त्यावर आता भूमी म्हणते की हे बघ अबोली, माझं ऐकून घे, आपण रिलेटिव्ज आहोत आणि हे बघ मला फोन आला होता यशपाल का काकांच्या फोनवरती की क्षितिजाची तब्येत बिघडली आहे, मला नर्सचा फोन आला होता आणि त्यामुळेच मला घेऊन जायचं आहे. आता भूमी या घरातच ये अशी म्हणजे अबोली तिला घरात घेत नसते म्हणून भूमी स्वतःहूनच आता घरामध्ये येते आणि लगेच आता त्या क्षितिजाला उचलते. क्षितिजाला उचलून अबोलीला म्हणत असते अबोली की हे तू खूप चुकीचं करत आहेस आणि माझ्या बाळाला सोड, ही माझी मुलगी आहे. तर भूमी आणि अबोलीमध्ये वाद होत असतात, तर भूमीने क्षितिजाला तिच्या कडेवर उचललेलं असतं आणि त्याच वेळेला आता ह्या ए सी पी तिकडे गेलेले असतात गीतांजली मॅडम, आणि त्या आता भूमीला असं समोर आलेलं पाहून आता त्यांना धक्का बसतो की म्हणजे कायदेशीररित्या ही मुलगी अबोलीची असताना पण भूमीने घरामध्ये घुसून जो काही मुलीला पळवण्याचा प्लॅन केला आहे तो तिला आता असं वाटतं की हा प्लॅन आहे भूमीचा, तिने मुलीला पळवून नेण्यासाठी हा प्लॅन केला आहे आणि म्हणूनच आता गीतांजली ह्या पोलिसांना फोन करून सांगतात की भूमीने आज कायदेशीररित्या नावावर असलेली मुलगी क्षितिजा, अबोलीची मुलगी क्षितिजा हिला पळून नेण्याचा प्लॅन केला होता आणि त्यामुळे ह्या गुन्ह्याखाली भूमीला अटक करा असं सुद्धा आता गीतांजली मॅडमने पोलिसांना सांगितलेलं असतं. त्यामुळे पोलीस आता भूमीला येऊन अरेस्ट करतात. भूमीला आता जेलमध्ये टाकल्यावरती भूमी खूप रडायला लागते, तिला हे काही झाले कळतच नसतं. मग तिला हा सगळा प्लॅन म्हणजे ती त्याच्यावरती आता विचार करत असते की असं कसं होऊ शकते, मला तो यशपाल काकांच्या नंबरवरती ज्या नर्सचा फोन आला होता ती काय भानगड आहे, मला फोन आला म्हणून मी माझ्या मुलीच्या काळजीपोटी घर सोडून निघून गेली, त्यात मला अटक केली आहे, म्हणजे हा नक्की अबोलीचाच प्लॅन असावा असं तिला आता तिने ग्राह्य धरलेलं असतं. दुसरीकडे आता ही पौर्णिमा अबोलीला सांगत असते की तू काळजी करू नकोस, भूमीला आता अटक झाली आहे, तू बिनधास्त राहा. आता तिच्यावर आरोप झाला आहे की ती क्षितिजाला पळवून नेत होती आणि त्यामुळेच आता गीतांजली मॅडमला काहीच कळणार नाही, कारण अबोली म्हणत असते की पौर्णिमा, आपण जे काही खोटं बोलतोय ते अजून गीतांजली मॅडमला पण माहिती नाही आहे, पण जर आपण तोंडावर पडलो तर आपलं सत्य बाहेर आलं तर आपण हे जे काही खोटं प्रकरण आपण तयार केलेलं आहे ते जर गीतांजली मॅडमला कळालं तर काय होईल, त्या तर केसच असं पेंडिंग ठेवतील किंवा मग केसमधून जर बाहेर पडलं तर आपण काय करायचं.
त्याच्यामुळेच आता त्या दोघी विचार करत असतात. तर पौर्णिमा म्हणते की हे बघ अबोली, तुला इतकं काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. असे तुझ्याकडे आता रिपोर्ट पण आहेत की क्षितिजा तुझी मुलगी आहे, तू तिचं नाव तुझ्या नावावरती नाव लावलेलं आहे. आता प्रश्न कोणता आहे फक्त की भूमी किंवा आकाशचा. आता त्यांच्याकडे एकही पुरावा नाही आहे, त्यामुळे कसं शक्य आहे ते. आणि आता तुला असं वाटतं की गीतांजली मॅडम, तर त्यांचा प्रश्न आपण सॉल्व्ह करू ना, त्यांना हे खरं कधीच कळणार नाही की भूमीची मुलगी क्षितिजा आहे ते, ती माझी मुलगी आहे असंच मी सांगितलं आहे ना, असं सुद्धा आता पौर्णिमा सांगायला लागते. आणि त्यामुळे अबोलीला कुठेतरी त्या धीर देत असतात की आता तू काळजी करू नकोस, कारण भूमीला आता अटक झालेली आहे आणि त्यामुळेच आपण बिंदास राहायला पाहिजे, भूमीचं आता कोणी ऐकून घेणार नाही असं सगळं म्हणायला लागते. तर आता हा आकाश तिथे आलेला असतो, कारण आकाशला आता समजून जातं की भूमीला अटक झाली आहे, फोनवर त्याला समजून गेलेलं असतं. मग आता भूमीला आकाश भेटायला आलेला असतो आणि तो पोलिसांना म्हणत असतो की मला माझ्या बायकोला भेटायचं आहे, तिला अटक केली आहे आणि प्लीज मला तिला भेटायचं आहे. तेव्हा पोलीस म्हणतात की हे बघा साहेब, तुम्ही नाही भेटू शकत, त्या बाईने गुन्हा केला आणि तुम्हाला आत्ता भेटण्याची परमिशन आम्ही नाही देऊ शकत, आत्ताच त्या मॅडमला अरेस्ट केलेलं आहे. तरीसुद्धा आता आकाश खूप रिक्वेस्ट करत असतो की प्लीज माझ्या बायकोला मला भेटायचं आहे आणि मला फक्त पाच ते दहा मिनटं द्या, पण मी इथे आलो आहे तर आता मी परत असंच नाही जाणार. म्हणून आता हा आकाश रिक्वेस्ट घेत आता ए सी पी साहेब परमिशन देतात, म्हणून एक महिला कॉन्स्टेबल आता भूमीच्या त्या जेलचं लॉक उघडते आणि आकाशला आतमध्ये पाठवते. आता आकाश भूमीची अवस्था पाहून त्याला खूप वाईट वाटतं, कारण भूमी ही रडत असते, तिला खूप टेन्शन आलेलं असतं. मग आता ती आकाशला पाहून ती सुद्धा आता खूपच इमोशनल होते. आणि मग आता आकाश तिला म्हणत असतो की भूमी हे कसं काय झालं, तुला कोणी अटक केली, काय झालं हे सगळं. मग आता भूमी सांगायला लागते की हे बघा, हा एक ट्रॅप आहे, ह्या ट्रॅपमध्ये मला अडकवलं गेले आकाश. अहो तुम्हाला माहिती आहे का, यशपाल काकांच्या नंबरवरती फोन आला होता एका नर्सचा. ती नर्स मला म्हणाली की क्षितिजाची तब्येत खूप सिरियस आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करा. आणि मला खूप काळजी वाटली आणि म्हणून मी घरात कोणालाही न सांगता निघून गेली, कारण मला असं वाटलं की क्षितिजा शिर सिरियस आहे आणि मग तुमच्याशी काहीही न बोलता मी तिच्यावर आज आत्ता इलाज करणं खूप गरजेचं आहे आणि म्हणून मी घर सोडून निघून गेले. पण तिकडे गेल्यावर झालं काय माहिती आहे का, त्या अबोली असं दाखवत होती की काहीच झालेलं नाही आहे, कोणीही फोन केलेला नव्हता आणि क्षितिजा पण व्यवस्थित होती, झोपलेली होती ती. आणि मी तिला उचलून जेव्हा बाहेर पळायला लागली ना, तेव्हा गीतांजली मॅडम समोरून आल्या आणि त्यांनी असा गैरसमज करून घेतला की मी क्षितिजाला पळवून घेऊन चालली आहे, मी तिला किडनॅप करत आहे आणि त्यामुळेच पोलीस आले आणि मला अटक झाली. पण आकाश तुम्हाला सांगते, हे सगळं मला अडकवलं गेले, ट्रॅप झाला आहे माझ्यावरती आणि याच्या मागे मला वाटतं की अबोली आणि पौर्णिमा असणार आहे किंवा मग रागिणीसुद्धा असू शकते. तेव्हा आता आकाशला पण धक्काच बसतो की हे सगळं काय चाललंय. आकाश म्हणतो की हे बघ भूमी, तू काळजी करू नकोस, मी सगळ्या परीने तुला सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आता तो तिथे ए सी पी साहेबांना भेटतो आणि म्हणतो की हे बघा ए सी पी साहेब, तुमचा काहीतरी गैरसमज झालेला आहे, तुम्ही खोट्या साक्षीवर माझ्या बायकोला अटक केली आहे. तिने बाळाला ती बाळाला चोरायला गेलीच नव्हती, तिला एक फोन आला होता, तिच्याबरोबर ट्रॅप झालाय, तुम्ही प्लीज तिचा विचार करताय का?
तेव्हा पोलीस म्हणतात, हे बघा, एक नामांकित वकील आम्हाला त्यांचा फोन आल्यावर आम्हाला ॲक्शन घ्यावी लागते. त्या म्हणजे गीतांजली मॅडमने आम्हाला सांगितलं की क्षितिजाला एक बाई पळवत होती आणि त्यांच्या स्टेटमेंटवर आम्ही भूमीला अटक केली आहे आणि त्या मॅडम कधी खोटं बोलत नाही आणि आतापर्यंत त्यांनी एकही केस हरलेली नाही आहे. असं म्हटल्यावर आकाश म्हणतो, तुमचं बरोबर आहे, पण आमची ही आमचे ए सी पी म्हणजेच ॲडव्होकेट गायकवाड, तुम्ही यांना विचारा हवं तर की आम्ही खोटे आईवडील नाही आहोत क्षितिजाचे. क्षितिजा आमचीच मुलगी आहे, तेव्हा आमच्यावर चोरीचा आळ टाकू नका. फक्त कायदेशीररित्या अबोलीने तिला आमच्या बाळाला आमच्यापासून हिरावलं आणि तिचं नाव लावलं आहे, पण तरीसुद्धा आम्ही सांगतो की आमचं रक्ताचं नातं आहे क्षितिजाबरोबर. मग आता ते ए सी पी साहेब म्हणतात की हे बघा, आम्ही आता प्रयत्न करतोय, पण आम्हाला कसं पुरावा लागतो, मग आता आम्ही पुराव्याशिवाय तुमच्या बायकोला सुटका नाही होऊ शकणार. तेव्हा आकाश म्हणतो की माझ्या बायकोला जामीन हवा आहे. पण आता पोलीस म्हणतात की हे बघा, जामीन मिळणार नाही, कारण आताच त्यांना अटक केली आहे आणि तीन दिवस तुम्ही आता जामीन तुम्हाला मिळणार नाही, कारण तीन दिवस कोर्ट बंद आहे. तुम्ही लेटर पास केलं तरी बेल मिळणार नाही, कारण तसं नाही करू शकत आम्ही. असं म्हटल्यावर आता आकाशला धक्काच बसतो. आकाश आता भूमीला सांगतो की भूमी, अगं मी तर तुला सोडवण्यासाठी आलो होतो, पण ए सी पी साहेबांनी नकार दिला, कारण कोर्ट हे तीन दिवस बंद आहे. तेव्हा आता भूमी धक्क्यानेच खालीच बसून घेते आणि म्हणते की मी काय करू इथे थांबून, मला समजतच नाही आहे की मला कोणत्या आरोपावर अटक केली आहे. म्हणजे आपल्याच पोटचं लेकरू जेव्हा एक आई घेते त्याला चोरीचा आळा लावला जातोय. हे चाललंय काय आकाश, आपला एकही प्लॅन सक्सेस होत नाही आहे आणि माझ्याबरोबर जो ट्रॅप झाला आहे तो आता कोण निस्तरणार आहे. मी इथे थांबली तर जो कोणी हा ट्रॅप करतोय तो तुमच्यावर सुद्धा ट्रॅप करू शकतो. तेव्हा आता सगळेजण अलर्ट होतात. मग भूमीला आठवलेलं असतं की घरी यशपाल काकांचा फोन तिने ठेवला आहे तिच्या कपाटाच्या ड्रॉवरमध्ये, पण तिला माहीत आहे की रागिनी आत्या ह्या मी घरी नाही आहे म्हटल्यावर माझ्या रूममध्ये जाणार, काहीतरी शोधाशोध करणार असं तिला पक्कं माहीत असतं. आणि म्हणूनच आता तिने मनूला एक मेसेज टाकला आहे की मनू, अगं मी तर आता घरी नाही आहे, पण तू आता खूप अलर्ट राहा, कारण रागिनी आत्ता घरात आहे, त्यांच्यावर लक्ष ठेव. आणि दुसरं म्हणजे माझ्या बेडरूममध्ये कपाटाच्या डोअरमध्ये यशपाल काकांचा फोन आहे, त्या फोनमध्ये खूप आपल्याला पुरावा मिळणार आहे आणि तो फोन आता तू जप्त करून घे, म्हणजे कोणाच्या हाती लागता कामा नये. आणि हा मेसेज आता मनुताईने वाचावा अशी भूमीची खूप इच्छा असते, पण मनूने हा मेसेज वाचलेलाच नसतो, कारण ती रूममध्ये गेलीच नसते. पण इकडे रागिनी आता आता भूमीच्या रूममध्ये येतात. लगेच आता त्या बेडच्या खाली बघ, उशी खाली, कपाटाखाली, ड्रॉवरमध्ये असं सगळं काही तिच्या रूमची झडती घेत असतात, कारण त्यांना माहीत असतं की मला इथे यशपालचा फोन नक्की मिळेल आणि म्हणून ते आता कामाला लागलेले असतात. पण त्याच वेळेला नेमकं आता मानसी तिथे येते आणि म्हणते की आई तुम्ही इथे काय करताय, भूमी घरी नसताना तुम्ही तिच्या रूममध्ये काय शोधताय? तेव्हा आता भूमीला जरा आता चेहरा पडतो, पण लगेच आता ती फिरव फारव सारवा सारव करत म्हणते की हे बघ मानसी, अगं मला ना आत्ताच आकाशने फोन केला होता, तो बोलला की माझी एक फाईल घरामध्ये आहे ती घेऊन या. तेव्हा मानसी म्हणते हो का, पण भाऊजी तर खूप बिझी असतील ना, कारण आता भूमीला अटक केली म्हटल्यावर भाऊजी तर तिकडे कोर्ट जेलमध्ये गेलेले आहेत. तरीसुद्धा रागिनी म्हणते अगं त्याचंच काहीतरी काम असेल, मला ना फाईल शोधायला लावली त्याने आणि म्हणून मी काम करते. तेव्हा आता मानसी म्हणते हो का आत्ता, मला पण सांगा ना ती फाईल कशी आहे, म्हणजे मी पण शोधू लागते.
कारण ती खूप आता ड्रामा करत असते. मानसी खूप हुशार आहे, तिलाही माहीत आहे की रागिणी आत्या खूप कटकारस्थान बाय कटकारस्थान करणारी बाई आहे, तिला कोणाचे चांगलं बघवत नाही हे भूमीला सुद्धा माहिती असतं. आणि म्हणूनच आता भूमीसुद्धा सॉरी मानसीसुद्धा आता म्हणत असते की आता मी पण तुम्हाला फाईल शोधू लागते. पण असं म्हटल्याबरोबर रागिणी म्हणते, अगं जाऊ दे मानसी, मी कधीपासून ती फाईल शोधते पण मिळतच नाही आहे ती फाईल. मला नाही वाटत ह्या रूममध्ये फाईल असेल, मी दुसऱ्या रूममध्ये जाऊन बघू का मानसी? त्यामुळे मी जाते. कारण आता रागिणी आता मनात विचार करतात की अरे बापरे, आता ही मानसी काय मला सोडून रूमच्या बाहेर जाणार नाही आहे आणि मला माझं काम करू देणार नाही आहे, त्याच्यापेक्षा मीच आता असा प्लॅन करते की मी दुसऱ्या रूममध्ये जाते. असं म्हणून आता रागिणी आता बाहेर निघून जातात. तर आता थोडा संशय आलेला असतो मानसीला आणि म्हणून आता ती लगेच त्या भूमीचं कपाट उघडते आणि ड्रॉवरसुद्धा उघडून बघते, कारण रागिणी आत्याने कपाट कशासाठी उघडलं असेल याचाच ती विचार करत असते. मग आता ड्रॉवर उघडल्याबरोबर तिला आता तो तिच्या फोन म्हणजे ती तिचा फोन घेऊन बघत असते की आता मी कोणाला विचारू, काय काम होतं असं, कोणती फाईल आकाश भाऊजींना फोन करून विचारू का? म्हणून आता तिला रागिणीचं सत्य आकाशकडून वदवून घ्यायचं असतं. पण त्याच वेळेला एक नोटिफिकेशन आलेलं असतं भूमीचं आणि ते पाहून आता मानसी तो मेसेज वाचते की बघा मला अटक झालेली आहे, पण घरी यशपाल काकांचा फोन ड्रॉवरमध्ये आहे आणि तो तू पटकन आता हातामध्ये घेऊन कुठेतरी लपून ठेव, जेणेकरून तो कोणाच्या हाती सापडणार नाही, कारण आपल्याला त्याच्यामध्ये खूप मोठा पुरावा मिळणार आहे. असं आता मानसीला टाईप केलेलं असतं भूमीने. तर मानसी म्हणते की बरं झालं मी वेळेवर आले, नाही तर रागिणी आत्याने हा फोन चोरलाच असता. म्हणून आता लगेच भूमीचं कपाट उघडून मानसी तो फोन घेते आणि लगेच तिच्या स्वतःच्याच रूममध्ये नेऊन लपवून ठेवते. त्यामुळे आता तिचा प्रश्न सुटला आहे. पण पुढे आता असं दाखवलं आहे की आकाशने भूमीला सुखरूप असं घरी आणले, म्हणजे तिला जामीन मिळाला आहे. आणि त्यानंतर त्यांना असं बघायला मिळतं की रागिणी आत्या ह्या म्हणजे असं कोणाशी तरी फोनवर बोलत असतात आणि त्या त्या नर्सबरोबर बोलता याची चाहूल आता मा भूमीला लागलेली असते. तर भूमी आणि आकाश आता तिच्यावर वॉच ठेवतात, तेव्हा आता लक्षात येतं की त्या संत्याशी फोनवर बोलत होत्या आणि त्यांच्या हातामध्ये गन आहे आणि त्या कोणाला तरी मारण्यासाठी चालल्या आहेत याचा भूमीला अंदाज येतो. म्हणून भूमी आता वॉच ठेवूनच त्यांच्या मागे मागे असते आणि ते आता बाहेर येतात आणि समोर कोणतरी दोन जोडपं पळत जाताना दिसतं. तेव्हा आता आकाशाने भूमी जोरात आवाज करून म्हणतं की कोण आहे रे तिकडे? तेव्हा आता हे रागिणीचा प्लॅन फसलेला असतो, कारण तिला बंदूक मारून आज त्या नर्स आणि प्रीती नर्स तिच्या नवऱ्याला दोघांनाही ठार मारून टाकायचं असतं. पण आता रा आकाश आणि भूमी आल्यामुळे तिचा तो प्लॅन फसतो आणि ती खूपच आता संतापते. पण पुढे आता भूमीला आकाश म्हणत असतो की ते बाहेर जाणारे जोडपं कोण असेल नक्की, आणि रागिणी आता त्यांना मारण्याच्या प्लॅनमध्ये होत्या हे सत्यसुद्धा आता आकाश आणि भूमीला कळालंय. प्रेक्षकांना पुढे काय होणार आहे आपल्याला पाहायचंच आहे. पण तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला डेलीचे अपडेट्स वेळे वेळेवर पाहायला मिळतील. आणि तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायचे असतील ते पण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. चला तर चला तर मग आपण थांबणार आहोत आज इथेच आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.
आता खूप खूप दिवस झाले कधी आत्या दिसल्याच नाही बरं का आपल्या एवढ्या.